श्री शिवाजी देवीदास डहाळे, उपाध्यक्ष, देवस्थान ट्रस्ट कुरकुंभ. या ठिकाणी श्री फिरंगाई मातेची दोन मंदिरं असून ही मंदिरं फार पुरातन आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाराही महिने आई फिरंगाई मातेचा उत्सव संपन्न होत असतो. बारा पौर्णिमेला पालखी दोन टाईम निघते. त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये दोन टाईम, दुपारी आणि संध्याकाळी. त्यानंतर रंगपंचमी, संक्रांत, गुढीपाडवा, दिवाळीचा पाडवा असा या ठिकाणी ह्या आई फिरंगाई मातेचा वर्षातून किमान छप्पन वेळा पालखी सोहळा संपन्न होत असतो. त्याचप्रमाणे या मंदिराची ख्याती म्हणलं तर ह्याचा इतिहासाचा आमच्याकडं काहीच नाही, परंतु मंदिर असे की बाराशे एकोणतीस सालाच्या पर्यंत आमच्याकडे इतिहास आहे. त्याही पूर्वीचं हे मंदिर असून ह्या मंदिर या देवीची दोन मंदिरे आहेत. एक टेकडीवरती आहे, ते ह्यापेक्षाही पुरातन आहे आणि हे गावातील ह्याचाही इतिहास सांगता येत नाही. तरी आ- या ठिकाणी महाराष्ट्रातून, त्याचप्रमाणे गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेशमधून भाविक येत असतात. बाराही महिने या ठिकाणी या आईसाहेबाच्या दर्शनासाठी येणारे भाविक या ठिकाणी येतात. ते आपले मनोगत व्यक्त करतात आणि त्यांना ही प्रसन्न होणारी आई जगदंबा फिरंगाई माता आहे. हे मंदिर प्रसिद्धीची प्रसिद्धी माध्यमापासून वंचित राहिलं असून तुमच्या माध्यमातून जर ह्याचा प्रसार होत असेल आणि भाविकांपर्यंत पोचलं, अजूनही या मंदिराची ख्याती वाढेल. आणि तुळजापूर केलं की कुरकुंभ करावं लागतं असा हा इथली परंपरा आहे. तर येणारा भाविक हा पहिला तुळजापूर करतो, त्यानंतर कुरकुंभला येतो आणि या ठिकाणी आल्यानंतर त्याचं मनोगत जे काय असेल ते व्यक्त करतो आणि आई फिरंगाई माता त्याच्या नवसाला पावते. ह्या मंदिराचा इतिहास पाहिला तर तसं तर आमच्याकडे इतिहास जो आहे पुरातत्व खात्याकडून मिळालेला तो बाराशे एकोणतीस सालापर्यंत सापडतो, परंतु त्याही अगोदरचा जो इतिहास असं पाहिजे म्हटलं तर ते मुंबई पुरातत्व खात्याकडं चौकशी करा असं सांगितलं. आता आम्ही त्याचा पाठपुरा करत आहोत. म्हणजे च- पाहिलं तर ज्याप्रमाणे माऊलींची समाधी बाराशे सव्वीस साली त्या त्याच काळातलं हे मंदिर आहे, त्याच्याही अगोदरचं असावं, कारण ह्या मंदिराचं जे बांधकाम आहे ते हेमाडपंथी आहे आणि हेमाडपंथी बांधकाम हे शक्यतो पुरातनच होत असतात. तरी हे प्रसिद्धीच्या पासून वंचित असलेलं मंदिर आणि शासनाचे या ठिकाणी थोडंसं लक्ष व्हावं अशी आमची ग्रामस्थांची आणि देवस्थानची इच्छा आहे. आणि त्या माध्यम आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून मंदिराचा बऱ्यापैकी जीर्णोद्धार केलेला आहे. पाटील मंदिराचं मंदिराच्या कळसाचं काम आम्ही पूर्ण नूतन नवीन केलं आहे दगडामध्ये, त्यानंतर दर्शनबारी केलेली आहे. भाविकांच्या सोयीसाठी जे जे करता येते ते आम्ही करत आहोत, परंतु निधी अभावी काही कामं आमची थांबलेली आहेत. तरी शासन दरबारी जर या माध्यमातून जर ही आमचा संदेश शासनापाशी पोचला तर आम्ही आभारी आभार मानू असं मी पुन्हा तुम्हाला सांगतो. त्याचप्रमाणे कुठल्याही या मंदिरामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा कुठला विषय येत नाही, तरी प्रत्येक येणाऱ्या भाविकाने किंवा कुठल्याही नेत्याने येऊन एक दैवत किंवा आपले कुलदैवत समजून प्रयत्न करावा आणि आमची मागणी शासन दरबारी पोहोचवावी अशी. तसं हे मंदिर शिवाजी महाराजांच्या जहागिरीमध्ये मोडणार आहे, जे सुपे आणि पुणे परगणा, तर हे सुपे परगण्यामध्ये मोडणारं हे गाव आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांचं येणं असल्यामुळं त्यांच्याही काळात ह्या मंदिराचा थोडा जीर्णोद्धार झालेला आहे. त्यानंतर पेशव्यांच्या काळात पेशव्यांचं कुलदैवत आहे हे, पेशव्यांच्या काळात कुलदैव काही जीर्णोद्धार झाला. त्यानंतर फलटणचे नाईक निंबाळकर यांनी वरच्या मंदिरामध्ये ते सभा मंडपाचं काम केलेलं आहे. म्हणजे जुने जे आमच्याकडे आलेख आहेत किंवा जे लेख आहेत त्याच्यावरून तुम्हाला आम्ही माहिती देतोय. त्यानंतर आम्ही ग्रामस्थांनी आणि ह्या भाविकांच्या सहकार्यातून गेल्या किमान पंधरा वीस वर्षापासून जीर्णोद्धार करत आहोत आणि अजूनही भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपली बरीच काही कामं आहेत तरी आपण ह्या प्र पवित्र कामासाठी सरळ हाताने मदत करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव सौ विद्या श्रीकांत विपट. मी पुण्यातनं वडगाव बुद्रुक इथून आलेली आहे. हे पुणे जिल्ह्यातलं दौंड तालुक्यातलं कुरकुंभ गावातलं खूप सुंदर पुर फिरंगाई देवीचं जागृत देवस्थान आहे. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण दगडी बांधकाम, हेमाडपंथी नक्षीकाम आणि खूप सुंदर असं प्रसन्न सभामंडप. देवीकडे पाहताना इतकं प्रसन्न वाटतं की साक्षात देवी आपल्यासमोर उभी आहे असाच भास होतो. नवरात्रात येण्याचं माझं हे सलग दहावं वर्ष आहे आणि खूप सुंदर आणि प्रसन्न मूर्ती, त्यामुळे मन समाधान होतं. महिला सक्षमीकरणाची खूप गरज आहे. सध्या समाजात जे चालू आहे, नवरात्रात फक्त देवीला हात जोडण्यापेक्षा आपल्याला येणाऱ्या संकटाशी दोन हात करून देवीसारखं रुद्ररूप, वेळप्रसंगी दुर्गा होऊन आपल्याला दोन हात शत्रूशी करता आले पाहिजेत. आत्ता चालू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या मनापासून खूप खूप सर्व महिलांना शुभेच्छा.